घरात 28 वर्षीय प्रीती डाकरे या महिलेचा मृतदेह आढळून आल्याची घटना यवतमाळच्या घाटंजीमध्ये उघडकीस आली होती. घाटंजी शहराला लागून असलेल्या इस्तारी नगरमध्ये ही घटना घडली होती. मृतक प्रीतीच्या वडिलांनी दिलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी 24 तासात प्रीतीच्या मृत्यूचं गूढ उकललं असून प्रीतीचा आकस्मिक मृत्यू नसून तिचा खून करण्यात आल्याचं तपासातून निष्पन्न झालं आहे. प्रेम प्रकरणातून प्रीतीची हत्या करण्यात आल्याचं पोलीस तपासात उघड झालं आहे. प्रीतीची हत्या केल्याप्रकरणी तिचा प्रियकर शैलेश अजय नेवारे, राहणार कोंडजे, याला पोलिसांनी अटक केली. मृतक प्रीती ही लग्न करण्यासाठी शैलेशकडे आग्रह करीत होती. त्यामुळे शैलेशने प्रीतीची हत्या केल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलं आहे. संजय ढवळे, प्रतिनिधी, Gtv news marathi.
काल रोजी घाटंजी पोलीस स्टेशन हद्दीअंतर्गत घाटंजी शहरामध्ये एक महिला ज्यांचं नाव प्रीती सचिन डाखरे यांचं प्रेत आपल्याला त्यांच्या घरामध्ये आढळून आलं होतं. सदरचा जो मृत्यू आहे हा प्राथमिकदृष्ट्या थोडासा संशयास्पद असल्याकारणाने आपण सदर मयत महिला यांचे वडील हनुमान गोविंद बदकी यांच्या तक्रारीवरून पोस्टे घाटंजी येथे अकस्मात मृत्यू दाखल केलेला होता. सदरच्या महिलेच्या प्रेतावरती काल रोजी शासकीय रुग्णालयामध्ये पोस्टमॉर्टम करण्यात आलेलं होतं आणि सदरच्या अकस्मात मृत्यूचा आपण अधिक तपास केलेला असता आज आपल्याला तपासामध्ये असं निष्पन्न झालं की सदर ज्या मृत महिला आहेत त्यांचे आणि या गुन्ह्यातील जो संशयित आरोपी आहे शैलेश अजय नेवारे यांचे मागील काही दिवसापासून अनैतिक संबंध होते आणि सदरच्या ज्या महिला आहेत, मयत महिला, ह्या आरोपीकडे वारंवार लग्नासाठी तगादा लावत होत्या, मागणी करत होत्या. परंतु सदरच्या आरोपीचं हे दुसरीकडे लग्न ठरलेलं असल्यामुळे आणि त्याला सदर महिलेसोबत लग्न करायची त्याची इच्छा नसल्याकारणाने त्यांनी सदर महिलेचा जो आहे हा खून केलेला आहे. त्यामुळे सदरच्या प्रकरणाबाबत आज रोजी पोलीस स्टेशन घाटंजी येथे आपण भादवी कलम 103 BNS प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे आणि सदर गुन्ह्याचा जो पुढील तपास आहे ते घाटंजी पोलीस स्टेशन येथील PSI Pandit हे करत आहेत. सदरचा गुन्हा उघडकीस आणण्यामध्ये महत्त्वाची जी भूमिका आहे हे आपल्या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक कुमार चिंतासाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सुरडकर आणि त्यांच्या टीमने केलेली आहे.